पिंपरी चिंचवड वालेकरवाडी इथं एका सतरा वर्षाच्या पुरीवर सपासप धारदार शस्त्राने वार केले आणि तिला हॉस्पिटलला नेल्यानंतर तिचा तिथं मृत्यू झाला. पण ही वार करणारे नेमकं होते कोण? कारण ती टू व्हीलरवर हेल्मेट घालून आले, सपासप वार केला, निघून गेला. पण तिथं पोलीस आल्यानंतर तपास लागला आणि त्या आरोपीला पकडलं गेलं. तर ही आरोपी दोघंही होते भयकांड, म्हणजे बाहेरच्या राष्ट्रातून येऊन महाराष्ट्रात राहणाऱ्या एका मराठी पुरीवर ते सपासप वार करून निघून जातात. म्हणजे मराठी माणसाला न्याय आहे का नाही हाच म्हणजे मराठी माणसांचा खरंच जीव धोक्यात आहे. बाहेरचे लोक महाराष्ट्रात येऊन जर अशी हत्या करत असतील मराठी पुरीची. आता ते जे दोघं होते ते त्या पुरीच्या शेजारीच राहणारे होते असं पोलिसाच्या माहितीत आलेलं आहे आणि ती दोघंही मामा भाचे होते. आता त्यांचे मग पैशाचे काही व्यवहारावरून वाद आहेत का घरचे काही पर्सनल कुटाण्याचे वाद आहेत ह्याचा तपास पोलीस घेत आहेत. पण मला हे एक महत्त्वाचं तुम्हाला फक्त एक जाणवून द्यायचंय आणि सांगायचंय. आता समाजसेविका संगीता वानखेडे ही राहायला भोसरीमध्ये आहे असं म्हणती. म्हणजे आता ही जी घडलेला प्रकार आहे ती पूर्ण सोशल मीडियावर दाखवला जात होता, सांगितलं जात होतं. ह्या घटनेला चार दिवस उलटून गेलेले आहेत. आता हत्या करणाराच एक म्हणजे आपण ह्या गोष्टी बोलल्याच नाही पाहिजे, पण एक तुम्हाला फक्त म्हणजे तिची जी नीती आहे आणि ती कुणाविषयी नेहमी भुंकत असते ही फक्त मला एक सिद्ध करायचंय. हत्या करणारा जर मुस्लिम बांधव असता, हत्या करणारा जर मुस्लिम बांधव असता तर ह्या बाईनं अकांत तांडव केला असता, अकांत तांडव, आणि त्या मुस्लिम बांधवांना नको नको ती शिवीगाळ केली असती. पण हे हत्या करणारे भयकांड होते, म्हणजे कदाचित हिंदू धर्म, म्हणजे हिंदू धर्मातल्या लोकांनी जर काही केलं तर ही बाई त्या ह्याच्यावर बोलणार नाही. किंवा हिंदूचे किंवा मराठ्याचा जर एखादा मुलगा असता आणि तो जरांगे पाटलांसोबत एखादा फोटो काढला असता तर हिनं ह्या गोष्टीचा इतका कावा केला असता, हंगामा केला असता, इतका आगजाळपणा केला असता आणि ओरडून ओरडून बुमलून बुमलून ह्याचे व्हिडिओ बनवले असते, ह्याचे व्हिडिओ बनवले असते. आता जरांगे पाटलांना कुणी उभा केलं, कुणी पैसे दिले, शरद पवारांनी पैसे दिले, किंवा जरांगे पाटलांना कोण बोलले नंतर जर जरांगे पाटलांचा कैवार घेऊन बोलत असेल तर काल तिला हा व्हिडिओ टाकायला वेळ भेटला, परवा शरद पवारांनी उभं केलं म्हणून व्हिडिओ टाकायला वेळ भेटला. मग ही बाई स्वतःला समाजसेविका म्हणते. किंवा जरांगे पाटील कुठं बसले, कुठं खाल्लं, कुठं पिले, कुठं जेवले, ह्या सगळ्या गोष्टी हिला लोक कॉल करून वार्ता देतात. मग ही जी एवढी मोठी घटना तिच्या तिच्या शेजारच्याच गावात किंवा शहरात घडते, पण ही घटना तिला माहीत होत नाही का? तिनं सोशल मीडियावर बघत नाही का? मग ह्या वेळेस तिनं का नाही बोलली की ही कोमल जाधव एक मराठी मुलगी होती आणि मराठी मुली मराठी मुलीवर वार करणारा बाहेर राष्ट्रातून आलेला भयकांडा होता.
तरी सुद्धा ह्या बाईनं त्याच्यावर बोट उचललं नाही, त्याच्याविषयी एक शब्द बोलली नाही. म्हणजे हिची सत्यता किती आहे ना हे आपल्यासमोर येते, आपल्याला कळतंय. फक्त तिनं जर आपल्या मराठा समाजातलं जर कोण असेल आणि त्याचे फोटो जरांगे पाटलांसोबत असतील किंवा आपल्या मराठ्याचा कोण असेल तर ती सरळ जरांगे पाटलांना नाव जोडणार आणि सोशल मीडियावर सांगणार की बघा जरांगे पाटलांच्या ग्रुपमधला किंवा जरांगे पाटलांचा कार्यकर्ता किंवा जरांगे पाटलांच्या समर्थकाने असं कृत्य केलं. मागं त्या एका बाईची हत्या झालती तर हिनं किती त्याच्याविषयी अखंड तांडव केला की ती बाई माझ्यावर बोलली आणि ह्या जरांगे पाटलांचा माणूस होता आणि त्यानं हत्या केली. किती किती म्हणजे एकदम गलिच्छ भाषेत बोलली. किंवा एखाद्या मुस्लिम बांधवाने जर असं काही केलं असतं तर तिनं त्यांचाही किती हंगामा केला असता की बघा ही मुसलमान असेच आहेत, आपल्या मराठीवर अन्याय करायला लागलेले आहेत किंवा मुसलमानाचे लोकच असे असतात, तसे असतात, हे असतात, ते असतात आणि आपण भाईचारा म्हणायचं नाही, त्यांना सोबत घेऊन चालायचं नाही, त्यांच्या दुकानातून काही घ्यायचं नाही. मग मी काय म्हणते, आत्ता हत्या करणारे ही यादव आहेत, दोघंही मामा भाचे. बाहेर राष्ट्रातून येणारे लोक जर आपल्या महाराष्ट्रात येऊन आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी पुरीवर जर सपासप वार करत असतील तर आपल्या महाराष्ट्रातले मराठी कुटुंब, मराठी पुरी ही किती धोक्यात आहेत. मग ह्या गोष्टीवर ही बाई का नाही बोलली? ह्या बाईनं का नाही म्हणली की हे जे भैकांडाचे दुकान आहे त्यांच्या दुकानातून काही घेऊ नका, भैया लोकांच्या ह्याच्यातून ही करू नका, ती करू नका, का नाही बोलली? ह्यांना महाराष्ट्रात जागा देऊ नका, कारण अशा लोकांमुळे आपला महाराष्ट्र धोक्यात येत आहे, महाराष्ट्रातला मराठी माणूस धोक्यात येत आहे, असं हिनं का नाही बोलली? तर हिला स्वतःला समाजसेविका म्हणणारी हिला बाकीच्या ठिकाणी काय घडतंय काय होतंय ह्याच्याशी काही घेणं देणं नाही. हिला फक्त आणि फक्त जरांगे पाटील आणि मराठा समाजाला जर न्याय मिळत असेल तर ही त्यांच्या विरोधात जाते, ही फक्त त्यांच्या विरोधात जाते. तुम्हाला माहिती आहे का, मध्ये एका पुरीनं आत्महत्या केली ती. तुम्हाला एक साधं उदाहरण देते. सोशल मीडियावर त्या पुरीची ओळख एका मराठी पोरासोबत झाली आणि मग तिचं असं म्हणणं होतं त्या मरा त्या पुरीनं असं म्हणजे सांगितलं की म सोशल मीडियावर, आता चुकी दोघांची होती त्याच्यात, आपण एकाची म्हणू शकत नाही, कारण सोशल मीडियावर येणारा व्यक्ती किंवा आपल्याला मेसेज करणारा व्यक्ती हा आपल्या ओळखीतला पाळखीतला नसतो, तरीसुद्धा त्या व्यक्तीला आपण नंबर देणं, त्याच्याशी गप्पा मारणं, त्याला भेटायला जाणं, त्याच्यासोबत बोलणं बसणं हे चुकीचंच आहे. कारण ही दुनिया कपटी आहे, ह्याच्यातले सगळेच लोक चांगले आहेत असं नसतं. तर आपण सोशल मीडियावर ओळख झाल्यानंतर त्यांना नंबर देऊन ओळख पाळख करणं ही मेन चुकी तर पुरीचीच होती. आणि मग तो पोरगा टोचर करायला, तो पोराला तर शिक्षा झालीच पाहिजे होती आणि व्हायलाच पाहिजे, आणि आता झाली का नाही माहीत नाही, पण तो पोरगा नंतर तिला कॉलवर टोचर करायला म्हणून तिनं घरामध्ये आत्महत्या केली. तर ह्या मॅडमनी म्हणजे समाजसेविका, स्वयंघोषित समाजसेविका मॅडमनी इतका अकांत तांडव केला की जरांगे पाटलांसोबत त्यांचे फोटो होते वाटतं त्या पोराचे, आणि त्यानं फोटो फेसबुकला पोस्ट केलता. त्या फोटोवरून पण हिनं डायरेक्ट म्हणले की जरांगेचे लोक असे आहेत, जरांगेचे लोक तसे आहेत, जरांगेने हे केलं ते केलं, म्हणून तिनं अकांत तांडव केला. ह्या पोरानं तिची हत्या केली नव्हती, बरोबर, तिनं स्वतः आत्महत्या केली.
आणि ही घटना चुकीचीच होती. मी सरळ म्हणते, जरी सोशल मीडियावरून ओळख झाली तरी ह्या पोरानं तिला टोचर करणं हे चुकीचंच होतं. पण आत्ताची जी घटना आहे ती सतरा वर्षाच्या कोमल जाधवची हत्या केली गेलेली आहे आणि ती पण बाहेर राष्ट्रातल्या आलेल्या लोकांनी धारधार शस्त्राने तिच्यावर वार केलेले आहे. मग ही आत्ता का नाही बोलली की बाहेर राष्ट्रातून येणाऱ्या लोकांनी जर असं मराठी माणसांवर, मराठी पोरींवर जर वार केले तर आज माझा मराठा समाज हा धोक्यात आहे. आणि मग जरांगे पाटील जी मराठा समाजासाठी संघर्ष करत आहे ती कुठं चुकीचं आहे, ह्या सगळ्यांना न्याय मिळावा, कुठंतरी असे अत्याचार थांबले पाहिजे म्हणूनच जरांगे पाटील संघर्ष करत आहेत. पण तरी सुद्धा ही त्यांच्या विरोधात आहे. मग ह्या घटनेला आज चार दिवस झाले, चार दिवस झाले मी वाट बघत होते की मॅडमचा एखादा व्हिडिओ येईल की ह्या भैकांडाने अशी अशी हत्या केली, दोघं मामा भाच्यानी हत्या केली म्हणून. पण मॅडमला ह्याच्यावर बोलणं महत्त्वाचं नाही वाटलं. स्वयंघोषित समाजसेविका, कसं असतं, कुठलाही समाजसेवक समाजसेविका असू द्या, ती कुठल्या एका पक्षाची असेल तर तिला समाजसेविका म्हणलं जात नाही किंवा समाजसेवक म्हणलं जात नाही. समाज म्हणजे तमाम जनता, पूर्ण जनता, आणि सेवक म्हणजे सेवा करणारा. तर इथं कुठल्या एका पक्षाची सेवा करणारा समाजसेवक असला नाही पाहिजे, तर तमाम तमाम जनतेमध्ये म्हणजे पूर्ण जनतेमध्ये जर काही चुकीचं होत असेल तर तिथं आवाज उचलणे ह्याला खरा समाजसेवक म्हणतात. पण ह्या मॅडम नेहमी त्या जरांगे पाटलांवर खूप जीव आहे हो, त्यांच्यातच गुंतलेले असतात. आता हीच घटना जर जरांगे पाटलांसोबत एखाद्या फोटो काढणारेकडून जर झाली असती तर मॅडमनी ह्याचा आकांत तांडव केला असता, आकांत घाण घाण शिवीगाळ करून. पण मॅडमला आणि भोसरी म्हणजे निगडीपासून लांब नाहीच आहे, पिंपरी.